नमस्कार, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार आहोत. जेव्हा मोठ्या मापाचं ब्लाऊज कटिंग येतं, बऱ्याच वेळेस काय होतं, ब्लाऊज प्रिन्सेस कट शिवतो आपण, पण छातीच्या भागात खालून हात जर वरती केला तर खालच्या बाजूने तरंगल्यासारखा होतो, तसा होऊ नये. त्यामुळे कटिंगमध्ये कुठला बदल करायचा म्हणजे ज्यामुळे आपला ब्लाऊज अगदी छान बसेल, त्यासाठी आज आपण इथे कटिंग शिकणार आहोत. इथे मी घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग आपल्याला सोबत काढायचा आहे. आज हे आपण छत्तीस छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतोय. त्यासाठी आता सुरुवातीला आपल्याला इकडनं एक इंच अंतर आधी सोडायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. इकडे एक इंच अंतर सोडणार आणि खालच्या बाजूला सव्वा इंच अंतर सोडणार. कप साईज जर जास्त मोठी असेल तर तुम्ही हे एक इंचाऐवजी दीड इंच अंतर सोडलं तरी देखील चालते. कप साईजच्या आकारानुसार आपल्याला हे जे अंतर आहे ते सोडायचं आहे. छातीचा आकार जास्त, हे अंतर जास्त सोडा. छातीचा आकार मीडियम कमी असेल तर एक इंचापर्यंत अंतर हे पुरेसं आहे. आपण हे सव्वा इंच घेतलेलं आहे. इकडच्या बाजूला एक इंच आणि खालच्या बाजूला सव्वा इंच अंतर घेतलेलं आहे. हे खालचं अंतर वाढवतो ते फक्त छातीच्या भागासाठी, म्हणजे त्या ठिकाणी जो ब्लाऊज तरंगल्यासारखा होतो तो होत नाही, म्हणून आपण हे अंतर वाढवून घेतलेलं आहे. त्यानंतर ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. हे इथे मार्किंग करून घेते. त्यानंतर सगळी मापं जी आहे ती सगळी चार्टनुसार घ्यायची आहे. छत्तीस छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे आता सव्वा पाच इंच, हे सव्वा पाच इंचावर मार्किंग करते. सगळी मापं चार्टनुसार टाका, त्यात बदल काही करायचा नाही. आणि मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंचाचा, हे साडेपाच इंचाचं मार्किंग करते. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन हे करायचं आहे. आता छत्तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भागाला नऊ इंच, हे नऊ इंचावर मार्किंग करते आणि दोन इंच इथे शिलाई मार्जिन आपण ऍड केलेलं आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने अंतर जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला द्यायचे मुंड्यांचे आकार. मुंड्यांचे आकार देण्यासाठी टेप अशा पद्धतीने आपल्याला तिरकस धरायचा आहे. दीड इंचावर आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता इथे आपण दोन्ही मागचा भाग पुढचा भाग दोन्ही काढतोय, त्यामुळे आपल्याला दोन्ही मुंड्यांचे आकार इथे द्यायचे आहेत. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. मग शोल्डर पासून जे एक इंचाचं मार्किंग आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आणि मध्यापासून पाव इंच अंतर मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. ही मुंड्याचे आकार देण्याची अगदी सोपी पद्धत आहे. ब्लाऊज मुंड्यात तुमचं कुठेही बिघडणार नाही. सेम अशाच पद्धतीने तुम्ही हे आकार द्या. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे गळाखोली. गळाखोली आपण घेणार आहोत अडीच इंच. हे अडीच इंचावर मार्किंग केलं. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेसहा इंच. हा बॉक्स तयार करून घेते.
ही पेपर पॅटर्न काढण्याची अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण अगदी परफेक्ट पॅटर्न जमेल अशी हीच पद्धत आहे. कुठेही कॅल्क्युलेशन आपल्या पॅटर्नमध्ये नाहीये. हे झालं गळ्याचं मार्किंग. आता गळा तुमच्या आवडीनुसार लहान मोठा तुम्ही करू शकता. आता हे आपलं छत्तीस छातीचं आहे, त्यामुळे इथे छातीचा दहावा भाग हे अंतर टाकायचं. आता छातीचा दहावा भाग येणार आहे पावणे चार इंच. हे पावणे चार इंचावर मार्किंग केलं आणि उभा टक्स आपण घेणार आहोत सव्वा चार इंचाचा. हे सव्वा चार इंचावर वरती मार्किंग केलं. हा टक्स जो आहे तो आपला पफ छातीमध्ये छान खोलगट यावा, ब्लाऊज परफेक्ट चपटा न बसता खोलगट तिथे पफ तयार व्हावा यासाठी हे अंतर घेतलेलं आहे. इकडच्या बाजूला सव्वा इंचावर मार्किंग केलं, इकडच्या बाजूला सव्वा इंचावर मार्किंग केलं. हे अंतर जोडून घेऊया पट्टीने, म्हणजे हा टक्स आपला कटिंग करून निघून जाणार आहे. बऱ्याच ताईंना हा गोलाकार देता येत नाही, पण ही गोलाकार देण्याची इथली अगदी सोपी पद्धत आहे. प्रिन्स कटचा हा आकार तर बऱ्याच ताईंना जमत नाही, कमेंटमध्ये त्यांनी टाकलेलं आहे. मग आपण हे नवीन पद्धतीचं काहीतरी कटिंगमध्ये छोटासा बदल करून त्यांना सोप्या पद्धतीने कसं सांगता येईल हा माझा छोटासा प्रयत्न असतो. यातही तुम्हाला अजून कुठला शिकवणं कळत नाहीये किंवा सोपं करून पाहिजे, कमेंट करा, अजून त्यात आपण सोप्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करूया. हे झालं पॅटर्न आखून. मग त्यानंतर आपल्याला द्यायचा हा प्रिन्स कटचा आकार. प्रिन्स कटचा आकार देताना हे मुंडाखोलीच्या रेषेपासून आपला हात अलगद असा गोल येऊ द्यायचा. हा अशा पद्धतीने गोलाकार द्या, म्हणजे तुमचा इथे खोलगट पफ छान तयार होतो आणि हा भाग पण छातीवर अगदी छान बसतो. हे झालं आपलं पॅटर्न आखून. आता आपण याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे पण महत्वाचं आहे. हे पॅटर्न कपड्यावर उभ्यात आडव्यात कसं क्रॉसमध्ये कसं ठेवायचं हे सगळं आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. आता आपण हे दोन्ही भाग सोबत कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर त्या कमेंट करा. कमेंटनुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तसा बदल नक्की करूया. आता ह्या ठिकाणी आपला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग तयार झालेले आहे. मग आपण हे जे वाढवलेलं अंतर होतं इकडचं एक इंच आणि खालचं सव्वा इंच हे मागच्या भागातून काढून टाकणार आहोत, कारण हे जे वाढवलेलं अंतर आहे ते फक्त आपल्या छातीच्या पफसाठी आहे. त्यामुळे आता हे मागच्या भागातून काढून टाकूया. प्रत्येक पॅटर्नमध्ये जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी, हे लक्षात घ्या. आणि हे जर याच्यातून तुमचं काढायचं राहिलं मागच्या भागातून तरी ब्लाऊज फिटिंग करताना लहान मोठा होईल, ब्लाऊज चांगला बिघडेल, चांगला बसणार नाही. त्यामुळे हे वाढवलेलं अंतर काढायला विसरू नका. आपले मागे ऑनलाईन क्लास चालू होते, तुम्हाला वाटतंय का परत आपण ऑनलाईन क्लास चालू करावे तर कमेंट करा, बघूया तुमचा किती रिप्लाय येतो, कसा रिस्पॉन्स येतो, त्यानुसार आपण ठरवूया क्लास लवकरात लवकर चालू करूया. अगदी अल्प दरात आपले क्लासेस आहेत, म्हणजे कोणत्याही ताई क्लास करून स्वतःचा ब्लाऊज स्वतः शिवून घरी आपल्या सुंदर त्यांचा व्यवसाय चालू करू शकतात. आता याचं कटिंग करून घेऊया.
आणि तुम्हाला क्लासमध्ये शिवण कसं करायचं, कपड्यावर ठेवायचं कसं, पूर्ण कपडा शिवण वगैरे सगळं क्लासमध्ये शिकवलं जातं. हे झालं आपलं एक्स्ट्रा जे अंतर होतं आपण ते काढून टाकलेलं आहे. आता आपण इथे पुन्हा गळा खोलीचं अंतर घेऊया. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घेऊया. इथे गळा खोलीचं अंतर घेतलेलं आहे. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, साडेनऊ इंचाचा गळा आहे, दहा इंच अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढून घेतलेलं अंतर आहे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि इथे पट्टीने गळा खोलीपर्यंत जोडून घ्यायचं. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. त्यानंतर आपल्याला इथलं टक्सचं मार्किंग करायचं आहे. टक्स आपण आडवा पावणे चार इंचावर घेतलेला आहे आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी शिवायचा आहे. आणि हा टक्स शिवायला विसरायचा नाहीये, टक्स हा शिवलाच गेला पाहिजे. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. हे झालं टक्सचं मार्किंग. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करून आज आपण बाहीचं देखील कटिंग बघूया. बाहीचे आपले भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत, पण एका ताईंचं म्हणणं होतं की तुम्ही बाहीचं पण कटिंग दाखवा, म्हणून आज आपण साध्या बाहीचं पण कटिंग याच्यात बघणार आहोत. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. पहिले मुंड्याचा आकार कापून घ्यायचा. हात तुम्ही छान असा गोलाकार फिरवा म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येणार आहे. कटिंग करताना घाई करू नका. हे झालं गळ्याचं कटिंग करून. त्यानंतर हे जे साईडला आपण वाढवलेलं अंतर होतं ते कट करून टाकूया. आता बऱ्याच ताईंना प्रश्न येईल, हे तिरकस घेतलं तर कसं होईल, पण शिवून झाल्यानंतर जेव्हा हा पफ शिवला जातो त्यावेळेस हे खालचं अंतर बरोबर सरळ तयार होतं. हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग तयार. आता हा जो टक्स आहे हा आपल्याला काढून टाकायचा आहे. जेव्हा हे भाग एकमेकाला जोडले जातात ना त्यावेळी ते त्या ठिकाणी असा खोलगट सुंदर असा पफ तयार होतो. आता आपण बाहीचं कटिंग आधी बघूया, मग कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. कधीही ज्यावेळेस तुम्हाला बाहीचं पेपर पॅटर्न बनवायचं तर घडीची बाजू आपल्याकडे ठेवा, म्हणजे पॅटर्न बनवणं तुम्हाला सोपं जाणार आहे. आज आपण इथे छोट्या बाहीचं कटिंग बघणार आहोत. चार इंचाच्या बाहीचं कटिंग बघणार आहोत. काय होतं, बाही लांबीनुसार आपल्याला बॉक्सचं माप लक्षात यावे यासाठी आज आपण इथे चार इंचाची बाही बघणार आहोत. अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करा. बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर दीड ते दोन इंच ऍड करायचं आहे. आता मी चार इंच आहे, एक इंच ऍड केलं पाच इंच. त्यानंतर इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग. आता आपलं छत्तीस छातीच्या मापाचं पॅटर्न आहे. मी इथे हे नऊ इंच अंतर घेतलेलं आहे. छातीचा चौथा भाग हे माप इथे टाकायचं आहे. हे खाली जोडून घेतलं. मग ज्या ठिकाणी आपण हे नऊ इंच अंतर घेतलं आहे त्याचा आपण मध्य करणार आहोत. मध्य आला साडेचार इंच आणि हा बॉक्स आपल्याला करायचा आहे दोन इंचाचा.
आता चार इंचाची बाही आहे त्यामुळे हा बॉक्स आपल्याला करायचा आहे दोन इंचाचा. त्याचे आपल्याला समान तीन भाग करायचे आहेत. बाहीचा आकार देण्यासाठी आपल्याला याचे हे समान भाग करायचे आहेत. हे अंतर पुन्हा बॉक्स इकडे जोडून घेतला. फिटिंगच्या बाजूकडे आपल्याला दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि घडीच्या बाजूकडे दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा बाहीचा आकार द्यायचा. आकार देताना हे पॉइंट फक्त मॅच करा आणि पाकळीसारखा आकार द्यायचा आहे. ही जी बाजू आहे ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो खोलगट आकार आहे ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला आपल्याला जोडायची आहे. त्यानंतर दंडघेराचं माप घ्यायचं. दंडघेर अधिक दोन इंच शिलाई मार्जिन, पाच इंचाचा दंडघेर आहे म्हणजे पूर्ण दंडघेर दहा इंच, दंडघेराच्या निम्मा आलं पाच इंच आणि त्यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सात इंच सात इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. सुरुवातीला घडीमध्येच आपल्याला हे दोन्ही भाग कट करायचे आहे आणि मग एक भाग उघडून आपल्याला पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. हे उघडून घ्यायचं. ही बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. आता हा जो खोलगट आकार आलेला आहे हा ब्लाऊजला पुढे जोडायचा. नवीन शिकणाऱ्या ताईंना हे बाही जोडायला जरा अवघड जाते, पण काही नाही, खोलगट भाग पुढे जोडायचा हे लक्षात ठेवा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाहीये. हा मागचा भाग पुढचा भाग जोडताना जरी तुमच्याकडनं उलट सुलट झालं तरी बाही ब्लाऊजमध्ये व्यवस्थित बसणार नाही, त्यामुळे हे खालचा वरचा आकार लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला हे जे पुढच्या भागाचं पॅटर्न आहे हे कपड्यावर वाढवायचं कुठे हे आता समजून बघूया. कपड्यावर ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न ठेवायचं, उभ्यात किंवा आडव्यातच आपल्याला पॅटर्न ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही भाग आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचा नाही, सगळं पॅटर्न उभ्यात किंवा आडव्यातच आपल्याला ठेवायचं आहे. मग ज्यावेळेस आपल्याला पॅटर्नचं कटिंग करायचं त्यावेळेस इकडची बाजू आणि इकडची बाजू पूर्ण ह्या टोकापासून इथपर्यंत, ह्या टोकापासून इथपर्यंत पूर्ण पॅटर्न तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागतो पाव ते अर्धा इंच तेवढा आपल्याला कपडा घ्यायचा आहे, कारण शिवण्यासाठी लागणार, कारण जोडल्यानंतर हे भाग एकमेकाला चिटकणार, मग फिटिंग करताना कमी जास्त व्हायला नको, शिलाईला कपडा कमी पडायला नको, त्यामुळे आपल्याला हे दोन्ही अंतर वाढून घ्यायचं आहे. आणि ह्या तिरपा टक्स कट केल्यामुळे आपल्याला फिटिंग पण खालीवर होत नाही, प्रॉपर मागचा भाग पुढचा भाग अगदी व्यवस्थित जोडला जातो. सेम अशाच पद्धतीने हे छत्तीस छातीच्या मापाचं कटिंग करा. याला अजून तुम्हाला वेगळ्या प्रकारची बाही लावायची असेल तर त्याचेही व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार तुम्ही बाही लावा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.